सुरुवातीला आपण बनवूया पंक्तीमध्ये असतो तसा मस्त चवदार आणि थंडगार मठ्ठा. त्यासाठी मी इथे घेतलंय 1.5 ग्लास ताक. ताक खूप जास्त आंबट नकोय, पण अगदी सौळ पण नकोय. ताजं केलेलं छान असं थोडंसं आंबट असं ताक. त्यामध्ये घालायचं अर्धा तांब्या थंड पाणी, त्यासोबत घातलं चवीनुसार मीठ, अर्धा चमचा सैंधव मीठ, त्यामध्ये आपण घालणार आहे 1 चमचाभर साखर छोट्या चमच्यानी. सगळं छान मिक्स करून घेऊया. अगदी सुंदर होतो या प्रकारे मठ्ठा, म्हणजे आपण पंक्तीमध्ये वगैरे जसा खातो मसाले भात आणि मठ्ठा अगदी तसा होतो. मिक्सरच्या भांड्यात मी इथे घेतली पाव वाटी कोथिंबीर, 1 चमचा जिरे, त्यामध्ये आपण घालूया 4-5 पुदिन्याची पानं, त्यासोबतच थोडंसं आलं बारीक तुकडे करून. यामध्येच तुम्ही एखादी मिरची पण घालू शकता, म्हणजे पंक्तीतला मठ्ठा कसा थोडासा तिखटसर असल्यासारखा असतो तसं करण्यासाठी. कढीपत्त्याची 4-5 पानं घातली आणि पाव चमचा हिंग घातला. हे सगळं मिक्सरवर मस्त फिरवून घेतलं. हे आपण आता या मठ्ठ्यामध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे आपण जे ताक मीठ साखर घालून घेतलं त्यामध्ये. पर्सनली मला ती तिखटसर जी थोडीशी चव असते ती आवडत नाही आणि मठ्ठा अद्वय पण पिणार आहे म्हणून मी मिरची घातली नाहीये. सगळं मिक्स करायचं. तुम्ही हवं तर हे गाळून घेऊ शकता किंवा अगदी असाच मठ्ठा पण लगेचच यूज करू शकता. अतिशय सुंदर होतो, बनवायला खूप सोपा. आणि उन्हाळ्याचे विकतचे काही कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा किंवा फ्रीजमधनं काढून आईस्क्रीम खाण्यापेक्षा हा पाचक मठ्ठा अतिशय उपयुक्त. उष्णता कमी होते, त्यासोबतच तोंडाला चव येते. उन्हातनं आल्यानंतर जर खूप उन्हाचा त्रास होत असेल तर ग्लासभर मठ्ठा पिला की अगदी मस्त आराम मिळतो. सो नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा. दुसरं समर ड्रिंक आपण बनवतोय मस्त चवदार अशी solkadhi. त्यासाठी मी इथे एक नारळ फोडून घेतला. तो नारळ आपण आता किसून घेणार आहे. इथे मी एका नारळाचा किस करून घेतलाय. तो किस मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चांगलं बारीक फिरवून घ्यायचं. आपल्याला त्या नारळाचं दूध काढायचंय. त्यामध्ये मी घातलं 1 ग्लासभर पाणी. 1 ग्लास पाणी अर्धा अर्ध करून घाला, म्हणजे पहिल्यांदा अर्धा ग्लास घालायचं, फिरवून घ्यायचा, ते गाळून घ्यायचं.
हा जो वरचा चोथा आहे तो दाबून चांगला गाळून घ्यायचा. आपण हा परत आणखीन एकदा पाणी घालून फिरवणार आहे. या पद्धतीने नारळाचं दूध घालायचं आणि 2-3दा हा चोथा फिरवून झाला की त्यानंतर मी त्यात घातलं 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक लाल मिरची, थोडेसे जिरे, त्यासोबतच पाव चमचा हिंग. त्यामध्ये आपण घालतोय थोडंसं पाणी, पटकन फिरवलं जावं म्हणून. त्यासोबतच एक चमचाभर साखर आणि थोडंसं मीठ. तुम्ही जर नंतर हा चोथा नारळाची वडी करण्यासाठी वगैरे वापरणार असाल तर त्यात लसूण वगैरे फिरवायचा नाही, हे सगळं सेपरेट फिरवून घ्यायचे मसाले. परत एकदा आपण त्याला चांगला दाबून गाळून घेऊया. हा जो राहिलेला वरचा चोथा असतो आपण लसूण मिरची वगैरे घालून फिरवून घेतलेला, हा नंतर भाजीसाठी वापरता येतो. अतिशय छान भाजीला चव येते. सो इथे मी नारळाचं दूध काढून घेतलं संपूर्ण. त्यामध्ये आपण लसूण, सैंधव मीठ, मीठ, साखर, त्यासोबतच मिरची आणि जिरे घातले होते. त्यामध्ये मी घातलं कोकम आगळ, छोट्या पळीने 1.5 पळी घातलंय, कपाने घेतलं तर पाव कप घालायचं. मला आंबटपणा कितपत हवा त्या अंदाजानुसार. आणि आपली मस्त solkadhi रेडी. त्यामध्ये घालायचं थोडासा बर्फ. अतिशय छान लागते जेवण पचण्यासाठी, त्यासोबतच उन्हाचा त्रास कमी होण्यासाठी खूप उपयुक्त अशी. कोकणात तर खूप करतात उन्हाळ्यामध्ये, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपली मस्त solkadhi रेडी आहे. दोन्ही रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.